नमस्कार, मी रश्मी, Ranjak Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण टिफिन बॉक्स रेसिपी बघतो. त्यासाठी मस्त खमंग फोडणी अशी तयार करून घेतली. जिरे, मोहरी आणि हे मस्त फुटले की एक मध्यम आकाराचा कांदा रफली चॉप करून हे फ्राय करून घेऊया लाल रंगावर येईपर्यंत. मस्त असं सतत हलवत एक मिनिटापर्यंत या स्टेजला येऊन पोचलाय कांदा. आता याच्यामध्ये भेंडी मस्त स्वच्छ धुवून पुसून या पद्धतीने कट केलेली आहे. ही पण मस्त फ्राय करून घ्यायची या प्रकारे. खमंग अशी चवीची तयार होती. दोन मिनिटांपर्यंत वाफ काढून घेऊया. दोन मिनिटांनंतर पुन्हा याला फ्राय करायचं. मस्त असं झाकण ठेवून शिजवल्यामुळे याची चव अल्टिमेट तयार होते. नक्की करून बघा या पद्धतीने. आता इथं एक मध्यम आकाराचा टोमॅटो रफली चॉप करून यामध्ये घेतली. आता टोमॅटो टाकल्यावर सुद्धा झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची दोन मिनिटांसाठी आणि पुन्हा सतत हलवत एक मिनिटभर परतवायचं या प्रकारे. मस्त याचा चिकटपणा निघून जाईपर्यंत हे फ्राय करायचं, म्हणजे याची चव छान येते. आता याचा चिकटपणा निघून गेला आहे भेंडीचा. आता ड्राय मसाले घालूया. तिखट, हळद, जिरेपूड, धनेपूड, गरम मसाला थोडासा चिमूटभर घातला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापर घेऊ शकता. आता हे सगळे मसाले या भाजीसोबत मिक्स करायचे. त्यासोबतच हे मिक्स करत असताना मस्त असे फ्राय होतात आणि टेस्ट चविष्ट भेंडी तयार होते. असं सतत हलवायचं म्हणजे सगळीकडे मसाले कोट होतात. तयार आहे आपली भेंडीची भाजी टिफिनसाठी. आता हे पॅक करून घेऊयात. भेंडीची भाजी आणि चपाती मस्त. आता साईडला तोंडी लावायला गाजर धुवून स्वच्छ चॉप करून घेते. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूयात.